काल शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचा शिरूर भागातील प्रचार दौरा न्हावरे या ठिकाणी संपन्न झाला. महायुतीच्या घटक पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समवेत मतदार बंधू भगिनी, महिला, युवक युवती तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचाराला थोडेच दिवस बाकी असताना आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवून आढळरावांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाहूयात काय म्हणाले शिवाजी आढळराव पाटील.
नवीन अजेंडा क्रिएट करायचा. आढळरावांनी लोकसभेमध्ये काय केलं आणि मी लोकसभेमध्ये काय केलं, हे अशा प्रकारचं खोटारडेपणाचा कार्यक्रम आता ह्या उमेदवारांनी चालू केला आहे. कारण त्यांना कळून चुकलंय की त्यांचा पराभव त्यांना समोर स्पष्टपणे दिसायला लागला. मी टीका करण्यासाठी इथं उभा नाही आहे, मी निवडणुकीला उभा आहे. तर मला येणाऱ्या 5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघासाठी, शिरूर लोकसभेसाठी काय करायचं आहे, माझं विजन काय आहे हे मी सांगत आलो. मित्र, मी गेले 20 वर्ष राजकारणात आहे, त्यातले 15 वर्ष खासदार होतो. 15 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं मी जे काही प्रकल्पाला हात लावला, जे सुरुवात केली की जे माझ्या दृष्टीनं माझे ड्रीम प्रोजेक्ट होते, ह्या मतदारसंघाचा कायापालट करणारे जे प्रकल्प होते त्यामध्ये पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प. 13 वर्ष, तब्बल 13 वर्ष पाठपुरावा केला. प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये जो जो मंत्री असेल रेल्वे मंत्री, त्याच्यावर कडाडून टीका करून प्रकल्प घेण्यासाठी आग्रह करत राहिला. शेवटी 2014 साली सुरेश प्रभू माझे जुने मित्र रेल्वे मंत्री झाल्यानंतर त्यांच्याबरोबर बैठक घेतली. त्यांना सांगितलं की हा मार्ग किती महत्त्वाचा आहे. पुणे, नाशिक आणि नगर ह्या तिन्ही जिल्ह्याला जोडणारा हा रेल्वे मार्ग चालू झाला तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांचं, सर्व कामगारांचं, सगळ्यांचं जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल होईल. प्रभूजींना ते पटलं आणि 2014-15 पासून आम्ही जे प्रकल्पाला DPR तयार करायला सुरुवात केला, त्याला मंजुऱ्या मिळाल्या. त्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार याच्या माध्यमातून कंपनी स्थापन केली आणि 2018 पर्यंत एक फुल प्रूफ मंजुरीसाठी DPR तयार करून सगळं काही झालं, पण दुर्दैवानं माझा पराभव झाला. 13 वर्ष त्यासाठी तपश्चर्या केली, मेहनत केली, प्रकल्प तयार झाला. पराभव झाल्यानंतर मला वाईट वाटलं की हा प्रकल्प माझ्या हातून पुरा होत नाही.
पराभव झाल्यानंतर मी ज्या स्टेजवर फाईल आणून ठेवली मंजुरी करण्यासाठी, फक्त केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या एखाद दुसरी बैठक घेऊन त्याच्यावर सही व्हायची बाकी होती. दुर्दैवानं मला सांगावं असं वाटतं की आपल्या निवडून दिलेल्या खासदारानं कुठलाही पाठपुरावा न करता फक्त मीडियासाठी, पब्लिसिटी स्टंटसाठी 15 वर्षात जे जमलं नाही ते मी आता करून दाखवणार, 15 वर्षात जे केलं नाही ते मी आता करून दाखवणार. आणि रेल्वे प्रकल्पाची फाईल 15 वर्षापासून मी पाठपुरावा करतोय, ती गेले 5 वर्ष आहे त्याच जागेवर आहे, त्याच टेबलावर प्रलंबित पडलेली आहे, त्याचा काही पुढं कागद हलला नाही. मला ते काम पूर्ण करायचं आहे. आज आपण पाहतोय पुणे नगर रस्त्यावरचे ट्रॅफिक आहे, शिक्रापूर असेल, कोरेगाव भीमा असेल, पेरणेपाटा असेल, लोणीकंद असेल किंवा वाघोली असेल, ह्या भागातली ट्रॅफिकची समस्या तुम्हा शिरूरकरांना मोठ्या प्रमाणात सगळ्यांना जाणवते. अगदी तळेगाव पासून चाकण, चाकण ते शिक्रापूर या रस्त्यावरची ट्रॅफिक, चाकण शहरामधली ट्रॅफिक, हे जर 3 महत्वाच्या ट्रॅफिकचे प्रश्न जर आपण हाताळले तर त्यासाठी मला कमीत कमी 25,000 कोटी रुपये पाहिजेत. रेल्वेसाठी 25,000 कोटी रुपये पाहिजे. मी विकासाचं बोलतोय, पण एकंदरीत जर 50,000 कोटी रुपये जर पाहिजे असेल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जर होणार असेल तर तिथं नरेंद्र मोदीजींच्या विचाराचाच खासदार निवडून दिला पाहिजे. अन्यथा गेले 5 वर्ष ह्या मतदारसंघाचं जर वाटोळं झालं तसं आपल्याला परत करून घ्यायचं नाही. गोड गोड भाषण करता येतात, डायलॉग फेकाफेकी करता येते, नाटकी ढंगामध्ये बोलता येतं, पण विकास कामं केल्याचा अभिनय तुम्हाला करता येणार नाही. एखाद्या विदूषकाला राजाचं पात्र दिलं तर तो करू शकेल, त्याप्रमाणे आपला खासदार एक पात्र करतोय, पण वस्तुस्थिती अशी आहे की विकास कामाचा अभिनय आपल्याला करता येणार नाही. आज गावागावामध्ये लोकांची अपेक्षा आहे की आम्ही निवडून दिलं, आमच्या कामाला खासदार आला पाहिजे, आमच्या अडीअडचणीला खासदार आला पाहिजे. आज लोकांच्या समस्या काय असतात, शेतकऱ्यांच्या समस्या काय असतात? आमच्या शेतीला पाणी मिळायला पाहिजे, शेतीला पाणी आहे पण त्याला वीज मिळाली पाहिजे, वीज आहे परंतु डीपी जळाला, ट्रान्सफॉर्मर जळाला, वीज मंडळाचे अधिकारी लक्ष देत नाही. अशा वेळेला शेतकरी अहवाल दिला होतो, पिकं जळायला लागली, डीपी जळून 15 दिवस झाले, कोणी अधिकारी दाद देत नाही, इथले आमदार तर अजिबातच नाही. मग खासदाराला फोन केला जातो. खासदारानं गेल्या 5 वर्षात मतदारसंघातल्या कोणाचाही फोन उचलला नाही.
खासदाराच्या नावानं त्यांचे खासदाराचे PS phone उचलतात आणि सांगतात मी खासदारच बोलतोय. मग अशा वेळेला
Nandu Borade, star Maharashtra news, Shirur.